आलेले आहेत, क्रीम आहे, लक्ष्मणजींना आलेला आहे आता टेन्शन. स्कायूला आवडलेलं आहे. स्कायू खाती नाही. तरुण तरुणी बघू शकता तुम्ही सगळे. आणि इकडं बघा, हे बघा आता आपण आलेलो आहोत टी म्युझियमला. बापलेकीचं काय चाललेलं आहे, झालेली आहे शॉपिंग वगैरे झालेली आहे. आम्ही आता आलेलो आहोत चहाच्या मळ्यामध्ये. तर इथे मागे बघा लक्ष्मणजी आणि ही स्कायू बघा इकडे. तर फ्रेंड्स आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत.
ओके.
तर आता आपण बघूया तिथे सगळा चहाचा मळा वगैरे सगळा बघूयात आता कसा आहे ते. तर आता चला. हे बघा ही स्कायू नुकतंच उठलेली आहे झोपेतून. तिचं तोंड बघा कसं झालंय, तोंड बघा. तर चला बघा हे सगळे तरुण तरुणी बघू शकता तुम्ही सगळे. आणि इकडं बघा त्यातले. आणि बघा सगळ्यात यंग ही जेन अल्फा. तर आता आपल्याला आत आले आले आधी हे इन्स्ट्रक्शन दिसत आहे, कुठली गोष्ट कुठल्या साईडला आहे ते. तर आता आपण हे बघूयात इथलं कुठलं, अं, आपण आधी इथं जाऊयात स्प्रेमध्ये. तर चला इकडं जायचं आपल्याला आता. आता हा, लवकर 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 चल चल पिल्लू, इकडे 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 स्काय स्काय इकडे इकडे स्कायू इकडे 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 हे बघ, इकडे जायचं आपल्याला. चला चल लवकर लवकर चल. Bye bye Skayu, bye bye bye. बापलेकीचं काय चाललेलं आहे. चला चला ओ. ओ प्रिंट प्रिंट आपण पण प्रिंट करू शकतो. हे असं घ्यायचं आहे आणि हे असं प्रिंट करायचं. ये! आता आपण हे घेऊ आणि इथं प्रिंट करू. वा! तर आता इथे मी माझ्यासाठी प्रिंट करून घेत आहे एक मस्त. तर बघा फ्रेंड्स, हे स्टॅम्प करून हे असे झालेले आहे.
केवढं मस्त झालेत ना. वा. तर बघा, आपण स्वतः हे असं डिझाईन करू शकतो आणि घेऊ शकतो. आणि इथे सगळे किट वगैरे ठेवलेले आहेत, मास्क ठेवलेले आहेत, क्रीम आहे. लक्ष्मणजींना आलेला आहे आता टेन्शन. <laughs> तर बघूयात आता आपल्याला काय आपल्याला छान भेटतंय ते बघूयात आता.
<laughs> ओहो ओ ए चिमडी चिमडी चिमडी.
तर आता मी एवढं घेतलेलं आहे, आता आपण बिल करूयात.
And receipt in your card.
Thank you.
Yeah. So you don't need to claim at the airport. Yeah, already in here.
Ah okay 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 thank you thank you thank you.
Thank you so much. Have a great day.
तर आता ही झालेली आहे आता आपली मस्त शॉपिंग. तर आता आपण जाऊयात बाहेर. फ्रेंड्स, आता आपली शॉपिंग वगैरे झालेली आहे. आम्ही आता आलेलो आहोत चहाच्या मळ्यामध्ये. तर इथे मागे बघा लक्ष्मणजी आणि ही स्कायू बघा इकडे गेलेली आहे. बघा, वाव, सगळा चहा आहे चहा. आपण पण काढू इथे, मी इकडून येते तुम्ही इकडून. आता आपण पण फोटो काढूयात.
<laughs> I took many. Yeah.
Thank you. तर आता फोटो वगैरे काढून झालेले आहेत. तर आता आपण चेक करूयात कसे काढले. आता थोडं आपण चालत चालत पुढे आलेलो आहोत. आता आपल्याला दिसलेलं आहे टी म्युझियम. हे ते टी म्युझियम आहे. तर आता चला बघूयात कसलं टी म्युझियम आहे. हे बघा, आता आपण आलेलो आहोत टी म्युझियमला. तर आता आपण आलो आहोत आतमध्ये आणि हे बघा, हे सगळं पॅकिंग वगैरे कसं होतं इथे. हे बघा हे. आणि इथून बाहेर येते. हे बघा, इथं टी बॅग पडतायत सगळे. तिकडून पॅक होत आहे आणि इकडे येऊन टी बॅग पडतायत. आणि हे इथं असं मोठं पॅक करून हे असे विकतायत. आणि आपण इथं ट्राय करू शकतो. तर आता मी इथं ट्राय करून बघत आहे. हम्म, मस्त आहे.
तर आता आम्ही आलो आहोत टी शॉपमध्ये आणि हे बघा, हे दोघं इथं खेळत आहेत. आता आम्ही चॉईस केलं हे वाला घेत आहोत. हे बघा, बघ हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आपलं तयार झालं. हे बघ, हा हा बघ, आता आपलं तयार झालं.
मम्मा हेच आहे का आपलं?
हा, आपलं हेच तर झालेलं आहे आपलं रेडी. चला आता आपण इथं बसूयात. तर आता आम्ही इथं बसलेलो आहोत
बघ बघ कसं टाकतंय बघ की इकडून, कसं एवढं छान आहे.
आणि हे बघा, स्कायूला आवडलेलं आहे. स्कायू खाती नाही. तर आता आम्ही इथं इथून निघालेलो आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Sky bye bye कर.
Sky tata, Bye bye, hi tata.
Bye bye. Okay चला.